नमस्कार सर्व स्वामी भक्तांना, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर Soul Journey with Shree Swami Samarth. आज जी मी माहिती देणार आहे ती आहे की गुरु प्रतिपदा जी येत आहे 2 फेब्रुवारी 2026ला. माघ पौर्णिमा संपल्यानंतर दुसऱ्या दिवशीच गुरु प्रतिपदा आहे. गुरु प्रतिपदा खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं, त्या दिवशीचं महत्त्व काय आहे, त्या दिवशी कुठली कुठली सेवा ही करावी, त्या दिवशी नेमकं काय करावं, या सगळ्या गोष्टींची माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्या अगोदर आपण स्वामींना वंदन करूया आणि मग मी माझ्या माहितीला सुरुवात करते. ठीक आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोटे निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं. त्या दिवशी आहे ना, दत्तात्रयांचे जे दुसरे अवतार झाले नृसिंह सरस्वती, ठीक आहे, ते अदृश्य झाले आणि ते कर्दळी वनाच्या एका वनामध्ये त्यांनी अंतर्ध्यान पावलं. ठीक आहे, हे त्या दिवशी घडलेली घटना आहे. आणि त्या दिवशीचं महत्त्व असं आहे की गाणगापूर क्षेत्री आणि नरसोबाच्या वाडीत खूप अशा पादुका ज्या स्थापना केल्या, त्याचा मोठ्या प्रमाणात अभिषेक होतो त्या तिथे त्या दिवशी. ठीक आहे, त्यांची पदयात्रा निघते, गाणगापुरात सुद्धा पदयात्रा निघते. हा दिवस खूप मोठा मानला गेला आहे. ठीक आहे, तर त्या दिवशी नेमकं जर तुम्हाला गाणगापूर क्षेत्रात किंवा नरसोबाच्या वाडीला जर जायला जमलं तर तुम्ही खरोखर खूप भाग्यवान आहात. कारण त्या दिवशी तिकडचं जे वातावरण आहे ते बघणं विलक्षण, डोळ्यांसाठी इतकी शांतता, म्हणजे तुमचं अंतर्मन अंतर आत्मा तुमची खुश होऊन जाईल जर तुम्हाला तिथे जायला जमलं तर. तुम्ही खरोखर भाग्यवान असाल. कारण आहे ना, नरसोबाच्या वाडीचं जे दृश्य आहे, दोन नद्यांचा संगम आहे तो. आणि मी तिथे एकदाच गेली आहे, पण मला इतकी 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 म्हणजे मला आतून मला जाण्याची इच्छा आहे, मी जाणार पण आहे परत, पण मला इतकं छान वाटलं ना तिथे जाऊन, खरोखर एक विलक्षण अनुभव होता तो माझ्यासाठी. काय आहे त्या दिवशी तुम्हाला नेमकं काय काय करायला पाहिजे, ठीक आहे. त्या दिवशी तुम्ही सकाळी उठून सुचिरभूत होऊन तुम्हाला जर जमलं तर त्या दिवशी तुम्ही दत्तात्रयांच्या देवळात जा, अशी कुठली सेवा करावी, ठीक आहे. बघा, सकाळी उठल्यानंतर म्हणजे जे तुम्ही रुटीन फॉलो करता ते करा. त्याच्यानंतर मग तुम्ही त्या दिवशी तुम्हाला कुठल्या सेवा ह्या करायला पाहिजे, ठीक आहे. तुमच्याकडे जर दत्तात्रयांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याचा तुम्ही अभिषेक करू शकता. किंवा मग बघा, एक फोटो जो येतो ज्याच्या तिन्ही अवतारांची इमेजेस आहे, दत्तात्रयांचं पिक्चर, त्याखाली श्रीपाद श्री वल्लभ, त्याखाली नृसिंह सरस्वती आणि त्याच्याखाली श्री स्वामी समर्थ फोटो येतो. त्या जर तो फोटो तुम्हाला भेटला तर उत्तम, जर तुमच्याकडे नसेल तर त्या दिवशी तुम्ही तो आणू शकता, ठीक आहे. तो जर फोटो असेल तुमच्याकडे तर उत्तम. त्या फोटोला स्वच्छ पुसून घ्या, ठीक आहे. मूर्ती असते दत्तात्रयांची तर त्यांचा अभिषेक करा पंचामृतने आणि पाण्याने नंतर, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अष्टगंध लावून त्यांना कुंकू कधीही स्वामींना किंवा दत्तात्रयांना आपण लावत नाही, ठीक आहे. फक्त अष्टगंध लावा, ठीक आहे. त्याच्यानंतर मग त्यांना तुम्ही पिवळ्या वस्त्रावरती त्यांचा फोटो ठेवा आणि मग तुम्ही स्वामींच्या फोटोचा किंवा स्वामींच्या मूर्तीचा सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता पंचामृतनी, ठीक आहे, त्या दिवशी. त्याच्यानंतर मग तुम्हाला धूप दीप लावून त्यांना नैवेद्य दाखवा, पिवळ्या गोष्टींचा दाखवा आणि तुळशीपत्र हे ठेवलंच पाहिजे त्या दिवशी नैवेद्यामध्ये, ठीक आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही आता कुठली कुठली सेवा करायला पाहिजे त्या दिवशी, ठीक आहे. बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला ना त्या दिवशी दत्त बावनी वाचायची आहे, ठीक आहे. दत्तात्रयांची स्तुती ही तुम्ही लावू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला करुणात्रिपती हे तुम्हाला ऐकायचं आहे किंवा वाचायचं आहे, ठीक आहे. घोर कष्टोद्धरण स्तोत्र आणि सिद्धमंगल स्तोत्र आणि सगळ्यात मोठं इम्पॉर्टंट म्हणजे गुरुचरित्राचा 14वा अध्याय, हे 6 गोष्टींचं पठण तुम्हाला त्या दिवशी करायचंच आहे, ठीक आहे. तर आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या नामाचा तुम्ही जाप करू शकता, ठीक आहे. 3 माळा जाप करा आणि स्वामींचा त्याच्यानंतर तुम्ही जाप करा, श्री स्वामी समर्थ या माळेचा 11 वेळा, ठीक आहे. तर ही सेवा तुम्हाला अशा पद्धतीने ही सेवा करायची आहे त्या दिवशी, ठीक आहे. बघा, खूप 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 महत्त्व आहे, कारण आहे ना जर तुम्हाला जमलं तर जे तुमचे स्वामी सेवेकरी आहेत, आजूबाजूची जी मंडळी आहेत त्यांनाही तुम्ही घरी बोलू शकता भोजनासाठी, कारण ना अन्नदान, बघा दानाला खूप महत्त्व आहे. तर त्या दिवशी तुम्ही त्यांना पूजेमध्ये सामील करू शकता, ठीक आहे. त्या दिवशी तुम्ही गोरगरिबांना, जे काही गरजू आहेत त्यांना दान करा, पिवळ्या गोष्टींचं दान करा, ठीक आहे. त्या दिवशी तर तुम्ही स्वामींना, दत्तात्रयांना केळं, पिवळी फुलं, त्याच्यानंतर चाफ्याची फुलं, पुरणपोळी, त्याच्यानंतर मग तुम्ही बेसनाचे लाडू, भजी, ह्या सगळ्या गोष्टींचं नैवेद्य आणि ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला जमलं तर तुम्ही संध्याकाळी तुम्ही देवळात जा दत्तात्रयांच्या, तुम्ही स्वामींच्या देवळात जा आणि त्यांना ह्या गोष्टी तुम्ही अर्पण करा, ठीक आहे. तर त्या दिवशीचं विशेष महत्त्व हेच आहे की त्या दिवशी नृसिंह सरस्वती हे अदृश्य झाले होते आणि हे कर्दळी वनाच्या एका वनामध्ये जाऊन त्यांनी अंतर्ध्यान पावलं होतं, ठीक आहे. म्हणून गुरुप्रतिपदाचं खूप महत्त्व आहे. नरसोबाच्या वाडीला आणि गाणगापूर क्षेत्री खूप मोठ्या प्रमाणात हे साजरी केली जाते. आणि 14वा अध्याय हा त्या दिवशी वाचायला विसरू नका, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करा तुम्ही त्या दिवशी. स्नानाला, दानाला आणि सेवेला खूप महत्त्व आहे. ते ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या तुम्ही करा आणि तुमच्या जीवनात परिवर्तन आणा. हीच माहिती मला आज द्यायची होती की प्रतिपदाचं महत्त्व काय आहे, त्या दिवशी कुठल्या कुठल्या सेवा करायला पाहिजे, त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा, स्वामींच्या नामात आपलं मन रमून राहा आणि कोटी कोटी धन्यवाद हा व्हिडिओ बघितला.